आज किती बार लावून होतील चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, आज माझ्या व्लॉगचा 62वा दिवस. कामगारांना चहासोबत काय नव्हतं म्हणून मी निघालो गाडी घेऊन farsan आणायला. farsan घेतला, असा निघालो घरी.
तड़प के गुजरेगा रो.
गावामध्ये मित्रांनो सकाळ सकाळ खूप भारी वाटतं. घरात आलो तर चहा रेडी होती.
पाकिटवाला 170 रुपये होता आणि आलं असं चाललं असतं.
मग मी कामगारांना चहा दिली. हा दादा बार देत होता ते मी बघत होतो.
नाही तर नाही तर नाही.
आणि या साईडला सळ्या कापतायत. सळ्या तर विचारू नका, खूप बंडल आणलेले आहेत. मी फक्त काय काम करतायत ते बघतोय. आता हळूहळू ऊन सुद्धा लागायला लागलं. हे बघा वरती कसं काम करतायत. बार बांधायच्या आधी कागद टाकायचा होता, तर तो कागद मी आणून दिला आणि कागद टाकून सुद्धा झाला. बघा मित्रांनो कशा प्रकारे कागद टाकलेला आहे. आता यावरती सळ्या बांधायची सुरुवात होईल. परफेक्ट मेजरमेंट घेऊन सळ्या ठेवलेल्या आहेत आणि मध्ये बीम सुद्धा टाकलेले आहेत. इथे स्ट्रगल बघा कसला चाललाय. नंतरला झाली बांधायची सुरुवात. अजून काम खूप आहे मित्रांनो. आत्ताच फक्त 30% कामकाज झालंय. मित्रांनो ही टेक्निक बघा, हे तर मी फर्स्ट टाइम बघतोय. हा जुगाड कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो आज काम एवढंच होतं. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.